Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शिकारीसाठी आलेल्या बंदूकधारी इसमास अटक. वनविभागाची दबंग कामगिरी. शहापूर तालुक्यातील खर्डी वनपरिक्षेत्र हद्दीतील वनपरिमंडळ दापूर काष्टी शिरोळमधील गस्त कर्मचारी दापूर राखीव वनामध्ये मंगळवारी रात्रीच्या सुमारास गस्त घालत असताना काही इसम शिकार करण्याच्या उद्देशानं आलेले दिसले असता वन विभाग कर्मचाऱ्यांनी त्यांचा पाठलाग करून एका इसमास पकडलाय. मात्र त्याचा जोडीदार अंधाराचा फायदा घेत पळून गेला. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पकडलेल्या आरोपीचं नाव साधू भागे असून त्यांच्याकडून ठासणीची बंदूक, शिशाचे लहान आणि मोठे छर्रे, फटाके, दारू पावडर, दोन लहान धारदार कोयते, बेचकीसह दोन बॅटऱ्या आदी साहित्य जप्त केलं असून सदर आरोपी विरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 आणि भारतीय वन अधिनियम 1927 अन्वये वन गुन्ह्याची नोंद केली असून सदर आरोपीस 18 डिसेंबर रोजी न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं 3 दिवस वन कोठडी दिली आहे. सदर गुन्ह्याची कारवाई उपवन संरक्षण शहापूर दीपेश मल्होत्रा, सहाय्यक वनसंरक्षक अभिजित पिंगळे, खर्डी वनपरिक्षेत्र अधिकारी लक्ष्मण चिखले यांच्या मार्गदर्शनाखाली खर्डी वन परिमंडळमधील वनपाल गाथे, वनपाल भोईर आणि वनपाल अंकुश तारमळे सह सर्व वनरक्षक कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली आहे. Breaking news Marathi, Shahapur.